विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती सातपूर भीम जन्मोत्सव जयंती समिती कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी मायाताई निवृत्तीशेठ काळे यांची निवड करण्यात आली. या मीटिंगचे अध्यक्ष म्हणून माजी भीम जन्मोत्सव अध्यक्ष भीमानंद काळे होते, तर संयोजन आयोजक निमंत्रण म्हणून काळू काळे, रवींद्र काळे, अरुण काळे, नंदकुमार जाधव यांनी कामकाज पाहिले. बैठकीमध्ये नवनिर्वाचित अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते संतोष काळे उपस्थित होते. नंतर उपस्थितांनी टाळ्या वाजवून स्वागत केल्यानंतर भीम जन्मोत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी मायाताई निवृत्ती काळे यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सातपूर राजवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून पुढील वाटचालीस सुरुवात केली. गेल्या अनेक वर्षांपासून मायाताई निवृत्ती शेठ काळे यांचा सामाजिक चळवळीत अग्रेसर असून त्यांच्या वतीने सामाजिक धार्मिक कार्यक्रमासह विविध क्षेत्रात मोलाचा वाटा असतो. सातपूर शहराला मायाताई काळे यांच्या रूपाने चांगला डॅशिंग महिला कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून लाभल्याने शहरात त्यांचे जोरदार स्वागत करण्यात येत आहे. यावेळी प्रसाद बर्वे, जयश्री निवृत्ती शेठ काळे, भोला निवृत्ती शेठ काळे, तेजस बर्वे, विवेक बर्वे यांच्यासह सातपूर राजवाड्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी मायाताई काळे यांचे स्वागत केले. यावेळी Lokshastra Newsशी बोलताना माया काळे यांनी अधिक माहिती दिली.
भीमोत्सव समिती दोन हजार पंचवीस. खरं तर सर्वांना माझा मानाचा एक मुजरा म्हणेल मी, सगळ्या सगळ्यांना जेवढेच भीमसैनिक आहे, म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. विषय असा आहे, दोन हजार एकवीसमध्ये कोविड होतं आणि कोविडच्या कार्यक्रमात जेव्हा जयंती कशी साजरी करायची त्यावेळेस सर्व म्हणतात की याने केला त्याने केला, पण खऱ्या अर्थाने जे सात आठ जण एकत्र आले, मग नंदुभाऊ जाधव असतील, त्यांनी सुचवली होती ही संकल्पना. या संकल्पनेतून सर्वे आले, सर्वे आले, एकत्र आल्यानंतर हा कार्यक्रम त्यांनी व्यवस्थित साजरी करायचंही ठरवलं. त्याच्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त महिलांनाही सहभागी करून घेतलं. सुरुवातीपासून प्रत्येकाला विचारले गेले, शब्दाने विचारले गेले, कोणी असं नाही की त्याला शब्दाला विचारलं मान दिला गेला नाही, प्रत्येकाला विचारलं. त्याच्यामध्ये आपले अरुण भाऊ असतील, रवी नाना असतील, विवानंद काळे असतील आणि सर्वात नंदू जाधव, म्हणजे संपूर्ण काळू काका असतील, त्यांनी म्हणजे मला प्रत्येक गोष्ट विचारली. असं नाही की त्यांनी कधीच विचारली नाही का गं आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आज खरं सांगू का, माझी भीती मेली. मी आज व्यावसायिक आहे, मी स्वतः व्यावसायिक करते, मी एज्युकेटेड पण आहे, असं नाही की एज्युकेटेड नाही, अनएज्युकेटेड आहे. त्याच्यात माझ्या भावजाई पण आहेत, त्या नगरसेविका झालेल्या, सभापती झालेल्या, त्या पण शिकलेल्या सवरलेल्या आहे. ह्याच्यामध्ये असं आहे की ज्या माझ्या जुन्या आया आहेत, जुन्या स्लम एरियामधल्या आया आहेत, म्हणजे मोठे आहे, मीरा मोठे असतील, पर्वता मोठे असतील, मायाबाई पालवे असतील, या अनएज्युकेटेड जरी आहे पण सुरुवातीपासून त्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सिंहाचा वाटा घेतलेला आहे. त्यांनी घराघरातनं महिला बाहेर काढलेल्या आहे. मग ते बुद्ध पौर्णिमा असो, भीम जयंती असो, काही असो, त्यांनी सर्वांना. आणि तुम्हाला सांगू का, सर्वात मा-, मोठं पाठबळ जे आहे ना, अंस मोठे, मीरा मोठे, या सगळ्या, अं, इंदुबाई मोठे, म्हणजे जेवढे आहेत आहे, काही वारले, एक्सपायर झाल्या, त्यांनी पण मला पुढे काढलंय की त्यांनी पण सांगितलं की नाही तू कर, तू जा पुढे. माझी आई पण असेल, माझी मोठी आई पण असेल, सर्व आहे. पण त्याच्यामुळे आहे ना ह्या गोष्टी म्हणजे असं तुम्ही परत म्हणाल का मायाताई आल्या राजवाड्यावरच थांबल्या, तसं नाही. त्याच्यामध्ये सर्वच जण आहे, सर्वांचं पाठबळ आहे, सर्वांचा हात आहे. फक्त माझी एकच जिद्द होती की आपण एक भीमसैनिक आहे, भीमसैनिकाप्रमाणे हा उत्साह मोठा होईल, सगळे माझे जे बंधू आहेत त्यांना हातभार लागेल आणि मी व्य-, व्यावसायिक या नात्याने आणि मी करते आणि ते करणार. आणि दरवर्षीप्रमाणे माझी ही जी देणगी आहे ती आज ही पाच लाखाची आहे, याच्या पुढे ती आणखीन वाढणार, दरवर्षी वाढणार, अशी वाढत राहणार. मागच्या वेळेस पन्नास पन्नास हजार होती, आता मी चार पटीने वाढवली. त्याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद करते आणि माझा प्रस्ताव सगळ्यांनी एक्सेप्ट केला त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.